तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Maharashtra राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने घेण्यात आलेल्या उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी फेब्रुवारी 2025 परीक्षांचा अंतिम निकाल महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला आहे. या परीक्षेत जळगाव खानदेश जिल्ह्यातील यावल तालुक्यातील अंजुमन उर्दू विद्यालय साखळीच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश प्राप्त केले आहे. विद्यालयाचे एकूण 14 विद्यार्थी गुणवत्ता यादीत चमकले आहेत. उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेत एकूण इयत्ता पाचवी 17 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यातून एकूण चार विद्यार्थी गुणवत्ता यादीत चमकले आहेत. तर इयत्ता पाचवीमधून शहझीन खान जावेद खान, अफिफा खान अमजद खान, अलिना बी शेख खालिक आणि मुबशरा नाज अमजद खान हे विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरले. तसेच पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवीमध्ये एकूण 23 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यामधून एकूण 10 विद्यार्थी गुणवत्ता यादीत चमकले आहेत. इयत्ता आठवीतून शेख अफिफा नरुद्दीन मन्यार, जोया बी जुनेद, जास्मिन आरा रफिक मन्यार, इफ्राहनाज अयाज खान, जकेरिया रईस खान, मोहम्मद अबुजर शेख फारूक इत्यादी विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरले. शिष्यवृत्ती परीक्षेत पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार विद्यालयाचे प्राचार्य मोहम्मद इरफान खान व शिक्षकांच्या हस्ते करण्यात आला. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.